टाकायचं, याला माल फॉर्मेशन म्हणतात. हे इतक्या दिवस काय होतं, हे 10, 12, 15 वर्षापूर्वीपर्यंत ही विकृती नव्हती, म्हणजे याला विकृती म्हणायची, रोग नव्हता. आता त्याचा रोग जंतू मिळालेला आहे, फ्युजेरियम मॉनिली फार्मी म्हणून त्याचं हे मिळालेलं आहे.
फ्युजारियम मोनेली फॉर्मी, बरोबर आहे.
तर हे ते केलं की ही कंट्रोल होती आणि आता ही बऱ्याच याच्यात वाढलेली, सगळ्या नर्सऱ्यामध्ये ही आहे, इतक्या दिवस नसायची सगळ्या नर्सऱ्यामध्ये. नेक्स्ट, हे आपल्या भापकर साहेब यांच्या शेतामध्ये शेवगावला यांचं शेत आहे, तिथे ही नेक्स्ट, हे फळगळ व त्यावरील उपाय. फळगळीसाठी प्लॅनोफिक्स, युरिया आणि तुमचं 22 टीन आणि विशेष म्हणजे फळगळीसाठी या दिवसामध्ये टेम्परेचर 25-35 डिग्रीच्या पुढे गेलं की तुमच्याकडे जर पाणी असलं तर डबल खालून मोकळं पाणी सोडा, एक दोन पाणी थोडं हवेत फळं मोठे होईपर्यंत गारवा राहणं आणि ह्युमिडिटी आर्द्रता जास्त राहणं हे अतिशय फायद्याचं असतं. नेक्स्ट, फळ आकारवाढीसाठी 0-0-50 ड्रीपमधून 1.5 किलो 0-0-50 वर भर द्यायचा. शेवटी शेवटी 0-0-50 मधल्या काळामध्ये 0-52-34 हे सगळं दिलेलं आहे. नेक्स्ट, आता एक लक्षात घ्या, फळं हे डागाळतात, हे डागाळण्यासाठी बॅगिंग करतात, बरोबर आहे. आणि फळ दुसऱ्या चित्रात दिसतं बघा, फळाच्या बाजूला एक काडी, रिकामी काडी, ती रिकामी काडी हवेना त्या फळावर सारखी घासत राहते, तर ती रिकामी काडी कट केली गेली पाहिजे. हे कोणीही करत नाही. आणि झाडाला बॅगिंग करणं. नेक्स्ट घ्या आता जरा लवकर लवकर घ्या. हे असं बॅगिंग, ही बॅग 2.25 रुपयाला मिळते, 3 वेळास ही वापरता येते. नेक्स्ट, हे बॅगिंग केलेलं फळ बघा, उजवीकडचे बॅगिंग केलेले फळं, हे बिना बॅगिंगचे फळं. आता याच्यामध्ये एक गंमत आहे.